Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कपिलापुरी गावात बिबट्याचा रेड्यावर हल्ला, शेतकऱ्यांमध्ये भीती. परंडा तालुक्यातील कपिलापुरी गाव परिसरात बिबट्याने रेड्यावर हल्ला केल्याची घटना घडलेली असून त्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शिवारात असलेल्या रेड्यावर अचानक बिबट्याने झडप घातल्याने रेडा गंभीर जखमी झालेला आहे आणि या घटनेनंतर परिसरातील शेतकरी आणि पशुपालकांमध्ये घबराट पसरलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून कपिलापुरी परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत असून यापूर्वीही जनावरांवर हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी वनविभागाला कळवलेलं असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी झाली आहे. शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत तसेच एकट्याने शेतात जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. वन विभागाकडून लवकरच आवश्यक उपाययोजना करण्यात येतील अशी माहिती देण्यात आली आहे. कायदा न्यूजचे प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.